नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. चर्चेच्या माध्यमातून सहमती झाली असतानाही पाककडून पुन्हा आगळीक, एक लष्करी अधिकारी शहीद, भारताकडूनही चोख प्रत्युत्तर. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आजपासून 2 दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर. नागपूर महापालिकेच्या 151व्या वर्धापन दिनाला राहणार उपस्थित. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचं आज मराठवाड्यात जेल भरो आंदोलन. सिंचन घोटाळा प्रकरणी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून समन्स जारी. पालकांच्या मतांचा विचार करून शिष्यवृत्ती परीक्षांची पुनर्मांडणी करणार, विनोद तावडे यांचं प्रतिपादन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीला महिला दुहेरीचं विजेतेपद, पुरुष एकेरीमध्ये सर्बियाचा जोकोविच अजिंक्य. आता सविस्तर वृत्त. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सीमेवर परस्परांवर उखळी तोफांचा मारा न करण्याबाबत सहमती झाल्यानंतर केवळ 24 तासांच्या आत पाकिस्ताननं जम्मू काश्मीरमध्ये राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेवर उखळी तोफांचा मारा केला. या हल्ल्यात भारताच्या सीमा सुरक्षा दलाचा एक अधिकारी शहीद झाला. देशाचं सीमा सुरक्षा दल आणि पाकिस्तानी रेंजर्स यांच्यात दिल्लीमध्ये महासंचालक स्तराच्या बैठकीत शस्त्रसंधी कायम ठेवण्याबाबत सहमती झाली होती. मात्र त्यानंतर एका दिवसातच पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं काल संध्याकाळी उल्लंघन केलं. या हल्ल्याला सीमेवर तैनात असलेल्या भारतीय तुकड्यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आज नागपूर दौऱ्यावर येत आहेत. नागपूर महापालिकेच्या 151व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला ते आज संध्याकाळी उपस्थित राहणार आहेत. तसंच उद्या VNITच्या 13व्या दीक्षांत समारंभाच्या कार्यक्रमालाही ते उपस्थित राहतील आणि उद्या दुपारी ते दिल्लीकडे प्रयाण करतील. श्रीलंकेचे पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे आजपासून 3 दिवसांच्या भारत भेटीवर येत आहेत. विक्रमसिंघे यांच्या भारत भेटीच्या पार्श्वभूमीवर श्रीलंकेच्या नौदलानं अटक केलेल्या 16 भारतीय मच्छीमारांची सुटका करत असल्याची घोषणा श्रीलंका सरकारनं केली आहे. गेल्या महिन्यात श्रीलंकेत झालेल्या निवडणुकांमध्ये विजय मिळवल्यानंतर विक्रमसिंघे यांनी पहिल्या परदेश दौऱ्यासाठी भारताची निवड केली आहे. भारत भेटीमध्ये ते राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्याशी चर्चा करण्याची शक्यता आहे.
दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आज मराठवाड्यात जेल भरो आंदोलन करणार आहे. पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन होणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, जनावरांसाठी चारा छावण्या तसंच खरीप नुकसान भरपाई या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करत असल्याचं आमदार राजेश टोपे यांनी जालना इथं सांगितलं. सिंचन घोटाळा प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना समन्स बजावलं आहे. तटकरे यांनी 15 तारखेला तर अजित पवार यांनी 16 तारखेला चौकशीसाठी हजर व्हावं असं या समन्समध्ये म्हटलं आहे. पत्रकारिता ही प्रशिक्षण, प्रबोधन आणि संशोधन यावर आधारित असली पाहिजे असं मत केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक, महामार्ग आणि जहाजबांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर इथं व्यक्त केलं. विदर्भ गौरव प्रतिष्ठान आणि नागपूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं दिवंगत अनिल कुमार स्मृती पत्रकारिता पुरस्कारांचं वितरण गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी दैनिक पुण्यनगरीचे कार्यकारी संपादक अविनाश दुधे आणि दैनिक लोकमतचे विशेष प्रतिनिधी रघुनाथ पांडे यांना हे पुरस्कार देण्यात आले. पत्रकारांनी समस्यांवर केवळ चर्चा न करता त्यावरील उपायांची चर्चा पत्रकारितेच्या माध्यमातून केली पाहिजे असंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. पालकांच्या मतांचा विचार करून शिक्षणतज्ज्ञांच्या मदतीनं शिष्यवृत्ती परीक्षांची पुनर्मांडणी करण्यात येईल असा निर्वाळा शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिला आहे. मुळातच शिष्यवृत्ती परीक्षा या बालकांच्या विशेष बुद्धिमत्तेचं मापन करण्यासाठी घेतल्या जातात. त्यामुळे मूळ 3 विषयांचाच या परीक्षांमध्ये समावेश असावा असा आग्रह शिक्षक आणि पालकांकडून केला जात होता. त्यानुसार हा निर्णय घेण्यात आल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त औरंगाबाद इथं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते झालं. यावेळी बाबासाहेबांच्या चळवळीत त्यांच्यासोबत काम केलेल्या ज्येष्ठांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी कोल्हापूर इथं युवक काँग्रेसचे अध्यक्ष शंभूराजे देसाई यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी सायबर चौक ते दसरा चौक या मार्गावर किसान संदेश पदयात्रा काढली. काँग्रेस उपाध्यक्ष खासदार राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांशी थेट संवादासाठी देशभरात किसान संदेश पदयात्रेचं आयोजन केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरात या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष PN Patil, महापौर वैशाली डकरे यांच्या उपस्थितीत या रॅलीला सुरुवात झाली. या पदयात्रेत सतीश पाटील, भूपाल शेट्टे, हरिदास सोनावणे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते. प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजित कदम हे देखील या पदयात्रेत सहभागी झाले होते.
अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि व्यवस्थापन या तीनही विषयात नागालँडमध्ये विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्र आणि नागालँडमध्ये करार झाला असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली. नागालँडचे राज्यपाल पद्मनाभ आचार्य आणि उच्च शिक्षण मंत्री देऊ नाखू यांच्याशी विनोद तावडे यांनी चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते. परस्पर सहकार्याच्या या करारामुळे नागालँडच्या विद्यार्थ्यांना संयुक्त पदवी मिळणार आहे. या नव्या कराराचा ईशान्येकडील राज्यांना फायदा होणार असल्याचं तावडे यांनी सांगितलं. पर्यावरण संवर्धनाची गरज लक्षात घेऊन मुंबईत 1 लाख वृक्षांची लागवड करण्याचा निर्णय शिवसेनेनं घेतला आहे. मुंबईतल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यान इथं लक्ष वृक्षारोपण मोहिमेचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. सुरुवातीला 30,000 वृक्षांची लागवड करण्यात येणार असून टप्प्याटप्प्यानं उर्वरित वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. पर्यावरण मंत्री रामदास कदम, उपनेते विनोद घोसाळकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका भारतरत्न डॉ. MS Subbulakshmi यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात 4 दिवसांच्या एका संगीत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन झालं. यावेळी राज्यपालांनी सुब्बलक्ष्मी यांच्या गायनाच्या सीडीज, तैलचित्र प्रदर्शन आणि त्यांच्या संदर्भातल्या पुस्तक प्रदर्शनाचाही आस्वाद घेतला. एका ज्येष्ठ कलावंताच्या जन्मशताब्दीनिमित्त 4 दिवसांचा संगीत समारोह आयोजित केल्याबद्दल त्यांनी षण्मुखानंद संगीत सभेची प्रशंसा केली. सभेतर्फे 50 तरुण कलाकारांना 3 वर्ष 1 लाख रुपयांची फेलोशिप देण्याच्या उपक्रमाचं राज्यपालांनी यावेळी कौतुक केलं. उरणसह कोकणात शेतीपूरक हवामान नसतानाही प्रयोगशील शेतकरी किसन गोंधळी यांनी ऊस शेती सुरू केली आणि या व्यवसायात चांगली प्रगतीही केली. त्यांच्या निधनानंतर त्यांची मुलंही आता हा व्यवसाय पुढे चालवत आहेत आणि रसवंतीच्या व्यवसायातून भरघोस उत्पन्न मिळवत शेतकऱ्यांसमोर आदर्श निर्माण केला आहे.
उरणसारख्या खाडी किनारा नजीकच्या परिसरात शेतीसाठी पूरक हवामान नसताना किसन गोंधळी यांनी आपल्या 1.5 एकर जमिनीत ऊसाची शेती करण्याचा यशस्वी प्रयोग केला. आपल्या रसवंतीगृहाच्या व्यवसायासाठी स्वतःच्याच शेतातला ऊस वापरून दुहेरी फायदाही मिळवला. त्यासाठी त्यांनी शेजारच्या शेतात तलावही तयार केला. या प्रयोगामुळे कोकणातही घाटावर पिकणाऱ्या ऊसाप्रमाणे गोड ऊस पिकवणं शक्य झालं. आता त्यांच्या निधनानंतर त्यांची दोन्ही मुलं हा व्यवसाय यशस्वीरित्या पुढे चालवताना दिसतायत.
त्या शेतीतून आम्हाला जवळजवळ 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न 6-7 महिन्यात मिळतो आम्हाला.
4-5 लाख रुपये आम्हाला वर्षाला नाही, पण 4 महिन्याला 4-5 लाख रुपये आम्हाला उत्पन्न मिळतंय त्याचा. या गावामध्ये कोणीही प्रयोग केलेला नाही, पहिला आम्हीच प्रयोग केला आहे, तर तो सक्सेसफुल झालेला आहे.
सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांसाठी म्हणजे बिकट आहे राज्यात.
लोकांनी, आपल्याकडच्या शेतकऱ्यांनी देखील असा विचार करून, गोंधळींच्या सारखा विचार करून जर शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केले, ऊसाची शेती केली इकडं या भागात, तर त्यातून या शेतकऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो.
उरणसारख्या औद्योगिक परिसरात शेतजमिनी विकून शेतकरी धनवान होत असताना गोंधळी बंधूंनी वडिलांचा शेतीचा व्यवसायच करण्याचा धाडसी निर्णय घेणं नक्कीच प्रेरणादायी आणि यशस्वी ठरलं आहे.
अंधांना उपयुक्त ठरू शकेल अशा प्रकारच्या अत्याधुनिक कॉल सेंटरचं मुंबईत नॅशनल असोसिएशन फॉर the ब्लाइंडच्या अर्थात नॅबच्या संकुलात चित्रपट अभिनेत्री जुही चावला यांच्या हस्ते उद्घाटन झालं. मुंबईतल्या सामाजिक संस्थांच्या पुढाकारानं हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. नॅबच्या दृष्टी कॉल सेंटरमध्ये 50 अंध व्यक्तींना काम करता येणार आहे. यापूर्वी इथं काम करणाऱ्या ऑपरेटरना उपकरणांमध्ये मानवी हाताळणीची गरज लागत होती. मात्र आता ही सर्व कामं स्वयंचलित होणार असल्यानं अंध व्यक्तींच्या कार्यक्षमतेत वाढ होणार आहे. मुंबईतल्या मराठी पत्रकार संघात काश्मीरी पंडित बलिदान दिवस पाळण्यात आला. 26 वर्षांपूर्वी अतिरेक्यांनी निर्दयीपणे हत्या केलेल्या काश्मीरी पंडितांना काल शिवसेनेकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. हत्या झालेल्या काश्मीरी पंडितांच्या मारेकऱ्यांचा लवकरात लवकर तपास करून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी यावेळी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली. नैसर्गिक संकट, अपुऱ्या पावसामुळे निर्माण होणारी पाणी टंचाईची परिस्थिती यामुळे शेतीत फायदा कमी आणि नुकसानच जास्त असल्याची अनेक उदाहरणं आहेत. मात्र लातूर जिल्ह्यात टोमॅटोच्या शेतीचा प्रयोग यशस्वी झाला असून हे टोमॅटो आता इतर राज्यात विक्रीला जात आहेत.
लातूर जिल्ह्यातले चाकूर आणि अहमदपूर हे तालुके टोमॅटो उत्पादनासाठी आघाडीवर आहेत. या परिसरात कोबी आणि टोमॅटोचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे यावर्षी टोमॅटोच्या उत्पादनात घट झाली, तसंच त्याला मागणीही कमी आहे. तरीही ऊसाच्या पिकापेक्षा टोमॅटोचं उत्पादन केव्हाही परवडतं, कारण या पिकाला 2 ते 3 महिनेच पाणी लागतं, तर पुढच्या हंगामात याच रानात कांद्याची लागवड करता येते. सध्या टोमॅटोची तोडणी सुरू असून हे टोमॅटो खरेदी करण्यासाठी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील बागवान मोठ्या संख्येनं आले आहेत. हे बागवान टोमॅटोच्या एका क्रेटला 230 रुपये भाव देतात. एका क्रेटमध्ये 25 किलो टोमॅटो बसतात. सरकारनं या भागात टोमॅटोवर प्रक्रिया करणारा उद्योग सुरू करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या भागातले टोमॅटो उत्तम प्रतीचे असल्यानं त्याला मागणी चांगली असते. हे टोमॅटो दिल्ली, झाशी यांसारख्या ठिकाणी जिथं चांगला भाव मिळेल तिथे आपण विकतो, असं टोमॅटो खरेदी करण्यासाठी आलेल्या हरदयाळ प्रजापती यांनी सांगितलं. सध्याची परिस्थिती पाहता ऊसाची शेती फायद्याची ठरताना दिसत नाहीये. पाणी वाचवण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी शेतात विविध पिकं घेण्याची गरज आहे. ऊस आणि साखर कारखाने हे वर्षानुवर्षाचं गृहीतक बदलून शाश्वत शेतीसाठी शेतकऱ्यांप्रमाणे सरकारनंही वेगळी वाट चोखाळणं अपेक्षित आहे.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झानं महिला दुहेरीमध्ये आणखी एका विजेतेपदाला गवसणी घातली. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात सानियानं मार्टिना हिंगिसच्या साथीनं खेळताना अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाची कॅसी डेलक्वा आणि कझाकस्तानची यारोस्लाव श्वेदबा या जोडीचा 6-3, 6-3 असा सहज पराभव केला आणि विजेतेपद पटकावलं. सानिया मिर्झाचं महिला दुहेरीतलं हे दुसरं ग्रँडस्लॅम विजेतेपद असून तिच्या एकूण ग्रँडस्लॅम विजेतेपदांची संख्या 5 झाली आहे. काही वेळापूर्वीच झालेल्या पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं स्वित्झर्लंडच्या रॉजर फेडररचा 6-4, 5-7, 6-4, 6-4 असा पराभव करून विजेतेपद पटकावलं. विम्बल्डन स्पर्धेनंतर अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये जोकोविच फेडरर लढतीत पुन्हा एकदा जोकोविचची सरशी झाली. हवामान. राज्यात कालपासून बहुतेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. नांदेड, उस्मानाबाद आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला. रायगड जिल्ह्यात सर्वत्र दमदार पाऊस झाला, तर ठाणे, पालघर इथं किरकोळ पाऊस झाला. सिंधुदुर्ग, लातूरमध्ये मात्र पावसानं पाठ फिरवली आहे, तर नांदेडमध्ये अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाही. मात्र मुंबईमध्ये काल सर्वत्र जोरदार पाऊस झाला. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. चर्चेच्या माध्यमातून सहमती झाली असतानाही पाककडून पुन्हा आगळीक, एक लष्करी अधिकारी शहीद, भारताकडूनही चोख प्रत्युत्तर. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आजपासून 2 दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर. नागपूर महापालिकेच्या 151व्या वर्धापन दिनाला राहणार उपस्थित. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचं आज मराठवाड्यात जेल भरो आंदोलन. सिंचन घोटाळा प्रकरणी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून समन्स जारी. पालकांच्या मतांचा विचार करून शिष्यवृत्ती परीक्षांची पुनर्मांडणी करणार, विनोद तावडे यांचं प्रतिपादन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीला महिला दुहेरीचं विजेतेपद, पुरुष एकेरीमध्ये सर्बियाचा जोकोविच अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.